हाय हॅलो welcome आहे तुमचं लाईफ ऑफ आरवी मम्मा या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर आपला रोजचा स्वयंपाक हा तर चालूच असतो, बरोबर ना? तर रोज रोज हा स्वयंपाक तुम्हाला दाखवणं योग्य नाही, म्हणून मी माझ्या व्हिडिओ दोन दिवसातून अपलोड करते. तरी पाहत जा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर आज मी एक स्पेशल उद्यासाठी स्पेशल गोष्ट बनवणार आहे, तर तुम्हाला समजेलच व्हिडिओ कंटिन्यू बघितल्यानंतर. तर उद्या आमच्यात म्हाळ असल्याकारणाने मी उद्या पोळ्याची तयारी मी आजच करून घेते, कारण सकाळी लवकर नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून माझं छोटं बाळ आहे, मला ॲडजस्ट नाही होणार, म्हणून मी संध्याकाळीच थोडी तयारी करून घेते. तर मी इथे डाळ भिजत घालणार आहे. तर ही डाळ भिजत का घालते, तर कारण संध्याकाळी आपली डाळ शिजवायची आहे, परंतु ती डाळ शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून मी ती भिजत घातली. एक तास भिजत घातली की अशी आपली डाळ फुगून टम होते आणि शिजायला पण सोपं जातं, म्हणजे लवकर शिजते डाळ, जास्त वेळ लागत नाही आहे त्याला. आणि ते मी आपलं हे पुरणामध्ये टाकायला पण हे करून घेतलं मी, बडीशेप वगैरे, वेलायची, सुंठ, आणि ते मी कटाच्या आमटीची पण तयारी करून ठेवली. मसालाही मी संध्याकाळीच बारीक करून घेतला आणि सकाळी लवकर उठून मी डाळ डाळीला चटका दिला. तर लवकर थोडं म्हणजे किती सहा वाजता उठले म्हणून झालं लवकर, कारण मी रात्रीच तयारी करून ठेवली होती, त्यामुळे मला जड असं काही गेलं नाही जास्त. सकाळी लवकर मला उरकता आलं. माझं छोटं बाळ असल्यामुळे मी असं लवकर करण्याचा प्रयत्न करते. तिथं माझं डाळ आटून पुरण तयार करून झालं होतं आणि ते कटाची आमटी तयार होती, भातही शिजू घातला होता, पापडही कर तळून झाले होते आणि भजीही तळली होती. आणि मी नैवेद्य करून घेतले, दोन नैवेद्य केले, छोटे छोटे दोन नैवेद्य करून घेतले आणि परत पोळ्या लाटायला घेतल्या. तर बघा इथे एक नैवेद्य होता आणि तव्यात एक नैवेद्य होता. तर आपल्या पोळ्या पण मी चालू केल्या करायला, पटपट अशा पोळ्या लाटून घेणार होती. तर बघा कशी टम्म अशी फुगलेली आहे आपली पोळी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.